रायगड जिल्हा क्रीडा आणि सांस्कृतिक महोत्सवाला पेण येथे उत्साहात सुरुवात. नगर परिषद व नगर पंचायतच्या 16 संघांचे कर्मचारी खेळात सहभागी. रायगड जिल्ह्यातील सर्व नगरपरिषद आणि नगर पंचायत कर्मचाऱ्यांना एकत्र आणण्यासाठी तसेच त्यांच्या कला कौशल्याला वाव देण्यासाठी रायगड जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धा व सांस्कृतिक महोत्सव 2024चे आयोजन करण्यात आले असून 20 डिसेंबर रोजी पेण नगर परिषदेच्या छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियमवर या महोत्सवाला उत्साहात सुरुवात झाली. या महोत्सवाचे उद्घाटन रायगड जिल्हा नगर प्रशासन अधिकारी श्याम पोशट्टी यांच्या हस्ते गणेश पूजनाने करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी उद्योजक राजू पिचिका, पेण नगर परिषद मुख्याधिकारी जीवन पाटील तसेच जिल्ह्यातील सर्व नगर परिषद व नगर पंचायतचे मुख्याधिकारी उपस्थित होते. उद्घाटन सोहळ्याला उपस्थित मान्यवरांचे पेण नगर परिषदेचे मुख्याधिकारी जीवन पाटील यांनी पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. या महोत्सवात पेण, रोहा, खोपोली, कर्जत, महाड, श्रीवर्धन, उरण, मुरुड, माथेरान, अलिबाग अशा प्रमुख नगर परिषद व माणगाव, खालापूर, म्हसळा, पोलादपूर, सुधागड, पाली, तळा नगर पंचायत संघांचा समावेश आहे. 20 डिसेंबर ते 22 डिसेंबर अशा 3 दिवस चालणाऱ्या या महोत्सवात रायगड जिल्ह्यातील 16 नगर परिषद व नगर पंचायतींमधील 350 ते 400 कर्मचारी खेळाडू सहभागी झाले आहेत. या क्रीडा प्रकारांमध्ये क्रिकेट, कबड्डी, व्हॉलीबॉलसह महिला व पुरुषांसाठी मैदानी व इंडोअर खेळामध्ये धावणे, पोहणे, गोळाफेक, बॅडमिंटन, कॅरम, बुद्धिबळ, टेबल टेनिस व रांगोळी स्पर्धांचा समावेश आहे. या खेळांचे आयोजन पेण नगर परिषदेच्या छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम क्रीडा संकुल आणि पेण नगर परिषद सभागृहात करण्यात आले आहे. सांस्कृतिक कार्यक्रमांतर्गत 21 डिसेंबर रोजी गायन व नृत्य स्पर्धांचे आयोजन न्यू व्हिजन कॉलेज, देवनगरी येथे करण्यात येणार आहे. या महोत्सवाचा समारोप 22 डिसेंबर रोजी बक्षीस समारंभाने होईल. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी श्याम पोशट्टी यांचे मार्गदर्शन तसेच जीवन पाटील व इतर मुख्याधिकाऱ्यांचे सहकार्य उल्लेखनीय ठरले आहे. स्पर्धेत सहभागी खेळाडू कर्मचाऱ्यांमध्ये उत्साहाचे वातावरण असून रायगड जिल्ह्यातील हा उपक्रम सामाजिक आणि सांस्कृतिक एकोपा मजबूत करणारा ठरत आहे.
रायगड जिल्हा नगरपालिका, नगरपरिषद, नगरपंचायत यांच्या वतीनं रायगड जिल्ह्यातील एकत्रित सर्व जेवढ्याही नगरपंचायती आहेत सर्वांचे आम्ही एकत्रित जिल्हा क्रीडा स्पर्धा आयोजित केलेली आहे. हा दिनांक 20 ते 22 तारखेपर्यंत हा कार्यक्रम आहे. यासाठी जो काही निधी लागला आहे, प्रत्येक नगरपालिका वाईज आम्ही निधी पण गोळा केला आहे, ते शासनाच्या अकाउंटला जमा सुद्धा केला आहे. त्या अनुषंगाने हा 3 दिवस कार्यक्रम चालणार आहे. सर्व नगरपालिकेचे फक्त खेळाडू कर्मचारी इथं हजर आहेत. जवळपास 350 ते 400च्या आसपास सर्व खेळाडू आले आहेत. त्या अनुषंगाने 3 दिवसाचा कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. बक्षीस वितरणाला मॅक्झिमम येतील असं अपेक्षित आहे. जर काही दुसरं काही विषय नसतील किंवा महत्त्वाचे काही विषय नसतील तर माननीय जिल्हाधिकारी साहेब स्वतः उपस्थित राहतील.